हॅलो, नमस्कार सर्वांना. मयुरी पाटील ब्लॉग्समध्ये म्हणजेच पाटलाची लेक या चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून मी मयुरी खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ मकर संक्रांतीविषयी असणार आहे. यस, ब्लॉग अपलोड करायला थोडासा उशीर झाला कारण नेटवर्क इश्यू होता. सो माझी सकाळची देवपूजा मी आवरून घेतली. आज देवासाठी छान ताजी फुलं मी आणली होती आणि बरोबरच गूळ आणि शेंगदाण्याचा नैवेद्यसुद्धा दाखवला होता. व्हिडिओची सुरुवात अशी देवपूजेपासून करायला ना मला खूप आवडतं. माझी देवपूजा मी संपूर्ण तुम्हाला दाखवत नाही, पण थोडासा जो लास्टचा पार्ट असतो ना, संपूर्ण देवपूजा झाल्यानंतर दिवा वगैरे लावल्यानंतर, तर तो मला तुमच्याबरोबर शेअर करायला ना खूप आवडतं. तर देवपूजेबरोबरच तुळशीमध्येही मी अगरबत्ती लावून घेतली. आज सण असल्यामुळे थोडीशी धावपळ होणार होती माझी. सोबत मी चहा बनवायला ठेवला होता आणि चहा बनवून होईपर्यंत उगाचच वेळ कशाला वाया घालवायचा म्हणून कालची जी काही कपडे सुकलेली होती त्यांच्या मी घड्या करायला घेतल्या. अशी साईड बाय साईड कामं झाली ना की कामं कशी पटपट आवरतात, अजिबातच लेट होत नाही कामांना. आणि आज सण म्हणून पुरणपोळीचा स्वयंपाक करायचं सुद्धा मी ठरवलं होतं, त्यामुळे आधी ठरवलं की चहा पिऊन घेऊया देवपूजा झाल्यानंतर. त्यानंतर मला खणसुद्धा भरून घ्यायचे होते, त्यांची पूजा करायची होती आणि त्यानंतरच मी पुरणपोळी बनवायला घेणार होते. कारण एकदा का पुरणपोळीचा स्वयंपाक सुरू केला ना की जोपर्यंत संपत नाही ना तोपर्यंत त्याच्यामध्येच आपण स्वतःला बिझी करून घेतो, मग बाकीची कामं तशीच राहून जातात. सो मग मी आज बाकीची माझी सर्व कामं आधी आवरून घेतली सकाळी सकाळी नऊच्या दरम्यानपर्यंत आणि त्यानंतरच मग मी जेवण बनवायला सुरुवात करणार आहे. तर चहा बनवून झाला होता आणि मी मस्त चहा पिऊन घेणार होते, पण शांततेत चहा पिवा प्यावा म्हटलं, पण मग मला आठवलं की मी मोबाईलच माझा बघितलेला नाही आहे उठल्यापासून. तर थोडंसं मग मोबाईल स्क्रोलिंग करत करत कोणाचे मेसेजेस आलेत का किंवा आज काही नवीन न्यूज वगैरे आहे का हे बघत बघत मी चहा पिऊन घेतला माझा. संक्रांतीच्या शुभेच्छांचे असे बरेच मेसेजेस आपल्याला या दिवशी येत असतात आणि त्यांना रिप्लाय करायलासुद्धा आपल्याला जमत नाही, वेळ मिळत नाही. मग मी काय करते, दिवसाच्या शेवटी सर्वांना रिप्लाय करत बसते आणि ज्यांचे मला मेसेज आले नाहीत त्यांना मी आवर्जून लक्षात ठेवून मेसेजेस करते. तर चहा पिऊन झाल्यानंतर मी खणांची पूजा करून घेणार होते, तर त्यासाठी मी असे तांदूळांची आरास घालून घेतली पाच आणि सर्वात आधी दिवा लावून घेतला, कारण म्हणतात की कोणतीही पूजा सुरू करण्याआधी आधी दीप प्रज्वलन करावं आणि त्यानंतरच पुढच्या गोष्टी कराव्यात. तर खण आदल्या दिवशीच धुवून पुजून ठेवले होते, तर त्याच्यामध्ये सगळ्या खणांमध्ये थोडं थोडं तीळ मी घालून घेतलं. तर तिळाला खूप महत्त्व असतं या दिवशी. आणि सगळ्या भाज्या होत्या ना त्यासुद्धा थोड्या थोड्या प्रत्येक खणामध्ये मी घालून घेतल्या. ज्वारीचे ओंबे असतात, ऊस असतो, गाजर का वाटाणे, घेवडा वगैरे, तर गहू असतं, तर हे सर्व मी त्याच्यामध्ये घालून घेतलं. आणि या खणांबरोबरच एक पंती आणि छोटासा एक खण असतो, त्याला लेकूरवाळा असं म्हणतात. तर जी पंती जी असते ना त्याच्यामध्ये तीळ आणि त्याच्यावर हळद कुंकू वाहून असं घ्यायचं असतं, म्हणजे आमच्याकडे अशी पद्धत आहे. आणि जेव्हा आपण ओसायला जातो कुठल्या सुवासिनींना तर त्यांना या तिळाने ओसायचं असतं. तर अशा प्रकारे माझी पूजा इथं मांडून झालेली आहे आणि मी घरीच तिळाचे लाडू आणि वड्या बनवल्या होत्या, तर ते सुद्धा देवाला नैवेद्य म्हणून मी इथे ठेवलेलं आहे. पूजा मांडण्यापूर्वीच मी डाळ शिजण्यासाठी ठेवली होती. तर मी पाच शिट्ट्या केल्या डाळीच्या, तर डाळ काही व्यवस्थित शिजली नाही. नेहमी मी पाच ते सहा शिट्ट्या करते कुकरच्या, पण यावेळेस काय झालं काय माहिती, शिजलीच नाही डाळ. त्यामुळे मी पुन्हा कुकरमध्ये अजून थोडंसं गरम पाणी ॲड करून अजून दोन तीन शिट्ट्या काढून घेतल्या आणि मग छान डाळ शिजली गेली, अगदी मऊसूद. यापूर्वी असं कधी झालं नव्हतं की डाळ शिजली नव्हती. पाच सहा शिट्ट्या केल्यानंतर डाळ नक्की शिजते, पण यावेळेस माहीत नाही काय झालं होतं. कधी कधी मी ऐकलं आहे की होतं असं, पाण्यामध्ये वगैरे काही प्रॉब्लेम असेल तर डाळ शिजली जात नाही, बराच वेळ लागतो त्याला. तर मी ज्या क कढईमध्ये मला पुरण बनवायचं होतं ना त्याच्यामध्येच मी डाळीचं पाणी असं गाळून घेतलं, त्याचंच मला कटाची आमटी बनवायची होती आणि मग त्याच कढईमध्ये मी पुरण परतून घेतलं. म्हणजे काय होतं, कमी भांडे वापरायचा मी ट्राय करत होते, पण माझ्याकडून ना कमी भांडी वापरली जात नाही. मी प्रत्येक वेळी वेगवेगळी भांडी बदलतच राहते आणि वरचेवर ना भांडी अशी घासतच राहते. यामुळे मला काम करायला लागणारा वेळ आहे ना खूपच वाढत जातो आणि उशीर उशीर होत जातो. ब बऱ्याच सवयी आहेत ज्या मला बदलायच्यात, पण काय केलं त्या बदलता येत नाही आहेत मला. तर मी आज माझ्याकडे रेडीमेड गूळ पावडर होती, तर त्याचंच मी पुरणपोळी बनवणार होती. बऱ्याच ठिकाणी मी ऐकले की साखरेच्या पण पुरणपोळ्या केल्या जातात किंवा गूळ अर्धा आणि साखर अर्धी असं सुद्धा केलं जातं, पण मी नेहमीच गुळाच्याच पुरणपोळ्या करते, कारण घरामध्ये सर्वांना गुळाच्याच पुरणपोळ्या आवडतात आणि त्यांची चवही छान लागते. असं म्हणतात की साखरेच्या पुरणपोळ्या कडक होतात, तर नाही, अजिबात असं नाही आहे. साखरेच्या सुद्धा पुरणपोळ्या खूप मऊ होतात, कारण माझी आजी म्हणजे आईची आई जी आहे ना, तर तिच्याकडे हीच पद्धत आहे की साखरेच्याच पुरणपोळ्या बनवल्या जातात, त्यांच्याकडे कधीच गुळाच्या बनवल्या जात नाहीत. तर पुरण थोडंसं गरम असतानाच मी त्याला बारीक करून घेतलं. पुरण गरम असतानाच ते बारीक केलं ना तर व्यवस्थित बारीक केलं जातं. थंड झाल्यानंतर ना भरपूर वेळ लागतो त्याला बारीक व्हायला. आणि छान मस्त पुरण माझं बारीक करून झालं होतं, ते सुद्धा मी सेपरेट एका बॉलमध्ये काढून ठेवलं आणि लगेचच भांडी घासायला घेतली. तर हीच सवय आहे मला की एक एक काम झालं की लगेच भांडी घासायची आणि लगेच गॅस ओटा वगैरे क्लीन करायचा, कारण क्लीन एरिया असेल तरच पुढचा पदार्थ बनवायला ना मला थोडंसं छान वाटतं, नाहीतर किचन ओटा खराब असेल ना तर मग जेवण बनवायला ना अजिबातच इंटरेस्ट येत नाही.
किचन ओटा क्लीन करून झाल्यानंतर गॅस थंड व्हायची मी वाट बघत होते आणि गॅस थंड झाल्यानंतर तो सुद्धा मी क्लीन करून घेतला. एवढा काही खराब झाला नव्हता, पण थोडंच तेवढीच मनाची शांतता म्हणून मी क्लीन करून घेतला. आणि त्यानंतर मी भांडीसुद्धा भरपूर पडली होती ती घासून घेतली, कारण किचन सिंकमध्ये बरीच भांडी साचल्यानंतर ना खूप अशी गर्दी गर्दी होते सिंकमध्ये आणि भांडी घासायला पण अडचण होते. त्यामुळे वरचेवर भांडे घासले ना की व्यवस्थितपणा राहतो किचनमध्ये आपल्या आणि स्वच्छतासुद्धा राखली जाते. ऐनवेळी कुठली भांडी लागली आपल्याला नवीन तर ती लगेच अवेलेबल असतात आपल्याला, धुवून ठेवलेली असतात. त्यामुळे ती धुवून झाल्यानंतर मी आमटी बनवण्याची तयारी करायला सुरुवात केली. लोखंडी तव्यावर कांदा, खसखस आणि तीळ छान खमंग वास येईपर्यंत भाजून घेतले. सोबतच एक हिरवी मिरचीसुद्धा ॲड केली होती तिखटपणा यावा म्हणून. आणि लसूण आणि खो खोबरं मी अवॉइड करते मोस्टली, खोबरं मी अजिबातच वापरत नाही, तर आलंसुद्धा टाकलं होतं याच्यामध्ये. आणि कटाची आमटी बनवण्यासाठी किंवा तुम्ही रोजच्या कुठल्याही भाज्या बनवताना तर त्यासाठी एक टिप तुम्हाला सांगते की गरम पाणीच यूज करायचं. तर त्याने काय होतं, भाजीला ना आपल्या तर्री छान येते, म्हणजे कट छान येतो आणि भाजीला चवसुद्धा खूप सुंदर येते. जेवण बनवत असताना ज्या वस्तू आपल्या वापरून झाल्या आहेत तर त्या लगेच स्वच्छ पुसून त्यांच्या त्यांच्या जागेवर लगेच आपण ठेवून दिल्या पाहिजेत. जर तुमचा किचन ओटा जर छोटा असेल तर ह्या सवयी ना आपल्याला थोड्याशा असायलाच हवेत. त्यामुळे काय होतं, आपला स्वयंपाक बनवून झाला ना की किचन ओटा आवरायला ना आपल्याला असं बर्डन येत नाही. आमटी बनवून झाल्यानंतर मी कुरडई, पापड, भजी वगैरे तळून घेतली. साईडला भातसुद्धा लावला होता, तर ते मी शूट केलं नाही आहे, मी शूट करायला विसरले. तर सगळं हे सगळं झाल्यानंतर शेवटी सगळ्यात लास्टला मी पुरणपोळी बनवायला घेतली, कारण पुरणपोळी ना गरमागरमच छान लागते म्हणून ती सगळ्यात शेवटी बनवायला घेतली. आणि आज आपला सुवासिनींचा उपवास असतो, जोपर्यंत आपण ओसून येत नाही तोपर्यंत मग जेवण करायचं नसतं, तर त्यामुळे मी पुरणपोळ्या बनवून मगच ओसायला जाणार होते. तर पुरणपोळ्या आहेत ना मी तुपाच्याच बनवते, अजिबात तेलाचा वापर करत नाही, कारण माझी आईसुद्धा ना फक्त तुपाच्याच पुरणपोळ्या बनवते. तेल पर्सनली घरामध्ये कोणाला जास्त आवडत नाही, म्हणजे जेवढं जास्त होईल ना तेवढं जास्त तूप लावायचं पुरणपोळीला. आणि पुरणपोळीसाठी जे चपातीचं पीठ होतं ना तर ते मी सकाळीच भिजवून ठेवलं होतं, त्यामुळं पुरणपोळी करेपर्यंत ते छान भिजलं होतं. त्याने पुरणपोळ्या खूपच मऊ झाल्या होत्या आणि टम्म अशा फुगत होत्या. पुरणपोळी मनासारखी जमली ना तर एक वेगळाच आनंद मनाला होतो आणि एवढा जो काही आपण घाट घातला आहे ना त्याचं एक वेगळंच समाधान मिळतं. आणि सोबतच आपल्या घरातली माणसं हे जेव्हा खातात तेव्हा त्यांच्याकडून कौतुक ऐकणं म्हणजे वा, आपण जे कष्ट केले ना त्याचं काहीतरी चीज झालं बाबा. पदार्थ मनासारखा जमल्याचा आनंद आपल्या स्त्रियांपेक्षा अजून कोणाला समजू शकतो. तर पुरणपोळ्या बनवून झाल्यानंतर किचन ओटा आवरून घेतला मी आणि मला साडी पण नेसायची होती, सो मी तीसुद्धा नेसून घेतली. तर हे पाच जे खण असतात ना त्यांच्यातला एक खण असतो तो अशा प्रकारे पदराने धरून देवघरासमोर ठेवायचा असतो, म्हणजे देवाला ठेवायचा असतो. ती एक विशिष्ट पद्धत असते खण उचलण्याची, ती आमच्याकडे अशीच फॉलो केली जाते. आणि जो छोटा खण असतो ज्याला रेक लेकूरवाळा म्हणतात त्याला असं तुळशीमध्ये हळद कुंकू लावून ठेवायचं असतं, म्हणजे तुळशीला ओसायचं असतं त्याने.
देवाला वगैरे ओसून झाल्यानंतर मला खाली सोसायटीमध्ये आमच्या एक गणपती मंदिर आहे तिथे जायचं होतं. तिथेच माझ्या सगळ्या मैत्रिणी दरवर्षी जमतात, एकमेकींना हळद कुंकू लावतात, हळदी कुंकवाचा कार्यक्रम वगैरे ठेवतात. तर आमचा कॉन्टॅक्ट असा काही झाला नव्हता, पण तिथं गेल्यानंतर हमखास सगळ्याजणी भेटतातच. तर मी ही तयारी करून घेतली खाली जाण्यासाठी. साधारणतः एक वाजला होता मला सर्व आवरता आवरता. मग मी तिथे खाली जाऊन ओवसणार होते, तर त्याचं त्यामध्ये तिळगुळ वगैरे मी बनवले होते घरी, तिळाचे लाडू, वड्या, त्यासुद्धा मी सोबत घेतल्या सर्वांना देण्यासाठी. आणि पुढचं जे काही दृश्य आहे ते तुम्हाला मी दाखवणारच आहे, तुम्हीसुद्धा एन्जॉय करा. हळदी कुंकवाचा कार्यक्रम कसा झाला मैत्रिणींच्या घरी, बोरणांचा कार्यक्रम कसा झाला वगैरे, तर चला बघूयात.